या ठिकाणी इथे महाराज तानाजी मालुसरे, येसाजी कंक आणि बहिर्जी नाईक इतिहासातील एक मोठा गनिमी कावा आखतात. उंबरखिंड इथे झालेलं मराठा विरुद्ध मुघल यांच्यातील एक भव्य युद्ध, ज्या लढाईचं नेतृत्व केलं होतं तानाजी मालुसरेंनी. जी खिंड आपल्याला तानाजी मूवीच्या स्टार्टिंगमध्ये दाखवलेली आहे ती हीच उंबरखिंड आहे. जेव्हा शाहिस्ता खान 2.5 वर्षांपासून इथे पुण्यामध्ये तळ टाकून बसला होता, तेव्हा मुघली सरदार कारतलब खान आणि रायबागन हे लोहगड विसापूर मार्गे स्वराज्यात आक्रमण करायला आले होते आणि या युद्धामध्ये हार होताना बघताना कारतलब खानाने इथे तह केला. नेक्स्ट सीनमध्ये आपण पाहतो देखील की मावळे इथे कारतलब खानाला महाराजांकडे नेत आहेत. त्यानंतर समोर दिसते आपल्याला तो एक आयकॉनिक लेजेंडरी सीन, जिथे महाराज समोर घोड्यावर बसलेले आहेत, हातामध्ये असलेला धनुष्यबाण आणि जवळपास मावळे उभे आहेत. मित्रांनो, हा सीन इन्स्पायर्ड आहे उंबरखिंड इथे असलेल्या शिवछत्रपतींच्या स्मारकापासून. आजही इथे या लढाईचं एक भव्य स्मारक आहे. त्याचबरोबर आपण इथे मावळ्यांच्या हाती असणारी धोप तलवार बघू शकतो, जी की महाराजांनी अभ्यास करून खास आपल्या मावळ्यांसाठी बनवली होती. त्यानंतर नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून, जेव्हा इथे रायबागन शाहिस्ता खानाच्या दरबारामध्ये आहे. रायबागन या मूवीमध्ये हा रोल प्ले केला आहे तृप्ती तोरडमल यांनी, ज्यांनी शिवरायांचा छावा या मूवीमध्ये महाराणी येसुबाईंचा रोल प्ले केला होता. आता ही रायबागन नेमकी कोण आहे त्याबद्दल मी सविस्तर आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ आतापर्यंत बघितला नसेल तर आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि ती या दरबारामध्ये बोलते की मराठे त्यांच्या मातीसाठी लढतात आणि दुसरीकडे आपले सैनिक हे पगारीसाठी. हम दुआ करते हुजूर की सिवा कहीं यहाँ ना आ जाए. आणि हेच एक मेकर्सद्वारे दिले गेलेलं एक रेफरन्स होता अपकमिंग इव्हेंटचं. या मूवीमध्ये स्टार्टिंगला जेव्हा येसाजी कंक यांच्या एंट्रीचा सीन आहे, तेव्हा आपण पाहतो की येसाजी कंक एक तोप त्यांच्या खांद्यावर उचलतात. तर बघा, मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकच मावळा हा कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये तरबेज असायचा. आणि येसाजी यांचं एक फेमस वर्णन सुद्धा आहे, 62 किलोची तलवार उचलतो त्याचं नाव येसाजी. आणि याच गोष्टीचा एक रेफरन्स घेऊन समोर देखील मेकर्सनी लाल महालामध्ये एक सीन दाखवला आहे, जिथे की येसाजी कंक एका प्रसंगी एक खांब उचलतात आणि कुतुबशहाचा हत्ती फाडणारे येसाजी कंक एवढे बलाढ्य नक्कीच असतील. आणि जर आतापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटत असेल. त्यामुळे प्लीज या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका एका लाईकने आम्हाला नक्कीच फरक पडतो. या सीनमध्ये हा मावळा इथे म्हणतो,
ह्यो हात कुणाचा आहे माहितीये का? बेलसरच्या लढाईत तुझ्यासारख्या शेकडो हसमांची मुंडकी मारून भगवा वाचून आणणाऱ्या बाजी सर्जेराव जेधेचा हात आहे ह्यो.
या मूवीमध्ये बाजी जेधे यांचा रोल प्ले केला आहे दिग्पाल लांजेकर यांनी, जे की स्वतः या मूवीचे डायरेक्टर आहेत. बाजी जेधे म्हणजेच अफजल खान स्वारीच्या वेळेस स्वराज्यासाठी असलेली त्यांची निष्ठा स्पष्ट करण्यासाठी भर सदरेत वतनावर पाणी सोडणाऱ्या कान्होजी जेधे यांचा मुलगा आणि पुरंदरच्या लढाईमध्ये या स्वराज्याच्या बलिदानाच्या अग्निकुंडामध्ये प्राण देणारे पहिले मावळे म्हणजेच बाजी पासलकर यांचा नातू. आणि इथे बाजी बोलतात की बेलसरच्या लढाईमध्ये तुझ्यासारख्या हशमांना कापून भगवा वाचवणाऱ्या बाजी सर्जेराव जेधे यांचा हात आहे हा. बाजींनी वयाच्या 18व्या वर्षी जेव्हा chhatrapati Shivaji Maharaj ही 19 वर्षाचे होते तेव्हा पुरंदरची ही पहिली लढाई मराठ्यांनी फतेखानाच्या विरुद्ध लढली होती. आणि याच लढाईतील बाजींचं शौर्य पाहून महाराजांनी बाजींना सर्जेराव हा किताब दिला होता. आणि समोर आहेत ते कोयाजी बांदल, म्हणजेच पावनखिंडीच्या लढाईमध्ये बलिदान देणाऱ्या रायाजी बांदल यांचे लहान बंधू. आता बघा, हिंदी ऐतिहासिक चित्रपटांजवळ बजेट आहे, प्रॉपर डायरेक्शन टीम आहे आणि सिनेमॅटोग्राफी सुद्धा आहे. पण एक गोष्ट ती म्हणजे या छावा, तानाजी यासारख्या मूवीमध्ये नाही आहे. त्यासाठी एकदा हा सीन आणि डायलॉग लक्षपूर्वक बघा.
इथं वाघाची शिकार कराया मर्दाचं काळीज पाहिजे आणि त्या वाघाची शिकार करायच्या अगोदर एक वाघ नेहमी आडवा येणार. त्या वाघाचं नाव मराठा.
या marathi डायलॉगमध्ये असणाऱ्या वाईब्स जे marathi मेकर्स आपल्याला देऊ शकतात, ते नक्कीच कुठेतरी हिंदी हिस्टॉरिक मूवीजमध्ये आपल्याला मिस होताना दिसते. याबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की स्पष्ट करा आणि हो, नक्कीच करा. त्यानंतर नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून, जेव्हा महाराज काही पंत मंडळींना इथे बोलवतात. पुण्याच्या लाल महालामध्ये जवळपास 3 वर्षांपासून तळ ठोकून बसलेल्या शाहिस्तेखानाचा बंदोबस्त लावण्यासाठी. होय, तोच लाल महल जिथे शिवरायांचं बालपण गेलंय, तोच लाल महाल जो शहाजीराजेंनी स्वतः जिजाऊंसाठी आणि बाल शिवाजी राजांसाठी बांधला होता. आता शाहिस्तेखानाला लाल महालापासून कसं पळून लावायचं याचीच रणनीती आखताना शाहिस्तेखान एक मोठी चूक करतो, म्हणजे या मावळ्याचं कापलेलं मस्तक हे राजांना पाठवतो, ज्यावर सर्वच मावळे बोलतात. आणि इथूनच येतो या मूवीचा टर्निंग पॉईंट, म्हणजेच सर्जिकल स्ट्राईकची सुरुवात. हा पूर्ण सीन शूट झाला आहे चिलखती बुरुजावर, म्हणजेच राजगडावर. या मूवीमध्ये असणाऱ्या आणखी अशाच इंटरेस्टिंग फॅक्टसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, जर तुम्हाला या मूवीमध्ये असणारी एखादी डिटेल माहिती असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय.